वाटून टाकलं. हे चुकीच, दुर्दैवी आहे. अरे हे कुठलाही महापुरुष हा कुठलाही एका जातीचा नव्हता, एका धर्माचा नव्हता. त्याने कायम मानव जातीच्याच कल्याणाचं काम केलेलं आहे. लिखाण सुद्धा त्यांचं आपण नीट वाचत नाही म्हणून आपण फेसबुकवर किंवा व्हॉट्सअपवरती येतं आणि एक द्वेष्टा म्हणून आपण चिकटवून टाकतो लेबल की हे अमुक द्वेष्टा, हा अमुक धार्जिणा. महामानवांना हे चुकीचं आहे. ज्योतिबासारख्यांना तर अतिशय चुकीचं आहे. ज्योतिबावरच एक ज्योतिबा फुलांच्या कार्याला अनुसरून एक कविता केली होती, ती मला आता म्हणावीशी वाटते. त्यांचं सगळ्यात मोठं काम म्हणजे स्त्रियांची, मला वाटतं स्त्रियांची प्रगती ज्योतिबा इतकं कुणाचंच योगदान नाही, त्यांच्यामुळे सावित्रीबाईंचं. तर ज्योतिबा, कवितेचं नाव आहे ज्योतिबा. उत्साह आणि आत्मविश्वासाने बहरून चाललेल्या मुली दिसतात तेव्हा तुम्ही आठवता ज्योतिबा. उत्साह आणि आत्मविश्वासाने बहरून चाललेल्या मुली दिसतात तेव्हा तुम्ही आठवता ज्योतिबा. प्रत्येक क्षेत्रात प्रगतीचा झेंडा फडकावीत अग्रभागी चालतात आता तुमच्या मुली. प्रत्येक क्षेत्रात प्रगतीचा झेंडा फडकावीत अग्रभागी चालतात आता तुमच्या मुली. घर आणि चुलीत अडकवलेल्या त्या घरासोबत व्यवसाय वा नोकरीत पूर्ण मक्तेदारी मिरवतात. घर आणि चुलीत अडकवलेल्या त्या घरासोबत व्यवसाय वा नोकरीत पूर्ण मक्तेदारी मिळवतात. घरासाठी ओझं ठरवलेल्या त्या आता देशाच्या प्रगतीचा प्रमुख भाग झाल्या. घरासाठी ओझं ठरवलेल्या त्या आता देशाच्या प्रगतीचा प्रमुख भाग झाल्या. तुम्ही शतकांपूर्वी वाहिलेल्या स्वप्नांचं दिव्य आणि ज्योतीची मशाल झाले ज्योतिबा. तुम्ही शतकांपूर्वी वाहिलेल्या स्वप्नांचं दिव्य आणि ज्योतीची मशाल झाले ज्योतिबा. जन्माच्या वेळी मुलगी झाली म्हणून फुटणाऱ्या टाहोंचे आता उत्सव होतात ज्योतिबा. जन्माच्या वेळी मुलगी झाली म्हणून फुटणाऱ्या टाहोंचे आता उत्सव होतात ज्योतिबा. चुरगाळून कोपऱ्यात टाकलेल्या वेलींची झुडपं राहिली नाहीत आता. चुरगाळून कोपऱ्यात टाकलेल्या वेलींची झुडपं राहिली नाहीत आता. कणखर वृक्षांचं साम्राज्य झालंय ज्योतिबा. त्या दिवसागणिक पुढेच चालले आहेत. त्या दिवसागणिक पुढेच चालले आहेत. माहीत नाही तुम्हाला स्मरून की विस्मरून, माहीत नाही तुम्हाला स्मरून की विस्मरून, पण वास्तव हेच की त्या तुमच्याच मुली आहेत ज्योतिबा. पण वास्तव हेच की त्या तुमच्याच मुली आहेत ज्योतिबा.
वा वा.
ही एक कविता.
काल परवा ज्योतिबांची जयंती आहे.